जगभरात एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असून आंबेगाव तालुक्याची प्रशासकीय राजधानी असलेल्या घोडेगाव येथे आंबेगाव तहसील कार्यालय येथे प्रभारी तहसीलदार ए बी गवारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर घोडेगाव पोलीस स्टेशन येथे ए पी I Jeevan Mane, Ambegaon panchayat समिती येथे सहाय्यक गटविकास अधिकारी अर्चना कोल्हे यांच्या हस्ते, तर बी डी काळे महाविद्यालय येथे आंबेगाव विद्या विकास मंडळाचे उपाध्यक्ष श्यामशेठ होनराव यांच्या हस्ते, जनता विद्या मंदिर येथे आंबेगाव विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन उत्साहात साजरा झाला. याप्रसंगी आंबेगावचे तहसीलदार ए बी गवारी, नायब तहसीलदार लतादेवी वाजे मॅडम, घोडेगाव आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड, नायब तहसीलदार दामुराजे असवले, भीमाशंकर साखर कारखान्याचे संचालक अक्षय शेठ काळे, उपसरपंच सोमनाथ काळे, अजित काका काळे, न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बाळासाहेब काळे, सखाराम पाटील काळे, राजेश काळे, शिवाजी घोडेकर, जनता विद्या मंदिरचे प्राचार्य बी डी काळे, महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर वाल्हेकर, ॲडव्होकेट संजय आर्वीकर, खरेदी विक्री संघाचे संचालक वैभव काळे, ॲडव्होकेट महेश काळे, नरेंद्र काळे, विनोद काळे सर, सरपंच अश्विनी तिटकारे, माजी सरपंच क्रांती गाढवे, शरद सहकारी बँकेचे संचालक रुपाली झोडगे, अमोल काळे, समर्थ दिव्यांग सेवा संस्थांचे अध्यक्ष सुनील दरेकर, प्रशांत काळे, खंडू खंडागळे तसेच घोडेगाव पंचक्रोशीतील नागरिक, शासकीय अधिकारी व कर्मचारी, पोलीस कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव तालुका ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.